प्रतापगडाच्या रणसंग्राम म्हणजे स्वराज्यावर चालून आलेल्या दहशतवादाला कसे संपवावे हे शिवरायांनी घालून दिलेला आदर्श आहे. सर्व हिंदूंनी जात, भाषा, पंथ बाजूला ठेवून एकत्र आले पाहिजे, असे आवाहन शिवप्रताप भूमी मुक्ती आंदोलनाचे निमंत्रक व हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी केले. बेळगाव येथील मराठा सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीने शिवप्रताप दिन नुकताच साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष बेळगावचे महापौर मंगेश पवार हे होते. यावेळी बोलताना माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाच्या थडग्याचे झालेले उद्दीकरण कसे उद्ध्वस्त हे इस्लामिक अतिक्रमण उद्ध्वस्त केले नसते तर प्रतापगडाचे नाव अफजलगड झाले असते. यासाठी 21 वर्षाचा लढा दिला. अफजल खान वधाचे शिल्प शिवप्रतापाच्या शिल्प अफजल खानाच्या थडग्यासमोर बसूपर्यंत हा लढा सुरूच. या लढ्यासाठी बेळगावमधील शिवभक्तांनी साथ द्यावी. यंदाच्या वर्षी बेळगावमध्ये सुरू झालेला अफजल खान वधाचा शिवप्रताप दिन संपूर्ण देशामध्ये साजरा झाला पाहिजे. प्रारंभी सांबरा येथील विक्रम सोंजी यांनी सहकाऱ्यांसोबत अफजल खानचा वध याचा आकर्षक जिवंत देखावा सादर केला. शिवप्रताप दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन धनंजय जाधव, राजू भातकांडे यांनी केले. यावेळी नगरसेवक राजू भातकांडे, माजी आमदार अनिल बेनके, शरद पाटील, नारायण पाटील, संजय पाटील, महापौर मंगेश पवार, पंडित ओगले, अनिरुद्ध कुंभार, श्रीधर मेस्त्री आदी शिवभक्त उपस्थित होते.
भूमी मुक्ती आंदोलनाचा शेवटचा टप्पा आहे. अफजल खान वधाचं शिल्प त्या ठिकाणी आपल्याला बसवायचं आहे. अभिमानानं सांगतो, हा शिवप्रताप ज्या दिवशी आम्ही थडग्यासमोर शिवप्रताप दिन साजरा केला, आमच्यावर पोलिसांनी काट्या चालवल्या, आमच्यावर गुन्हे दाखल केले. त्यावेळेला सुब्राव पाटील त्या जिल्हाधिकारी होते, त्यांनी मला बोलवून हात जोडून विनंती केली की तुम्ही सातारा जिल्ह्यात येऊ नका, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय, महाबळेश्वर जळेल, महाबळेश्वर पेटेल. अरे सुब्राव पाटील, 100 वेळा महाराष्ट्र ते महाबळेश्वर जळलं तर चालेल, पण शिवप्रताप जगला पाहिजे, तर ते जगणार आहे. त्यालाही कळायचं बंद झालं आणि त्यांना स्पष्ट सांगितलं, आम्ही शासनाच्या वतीनं शिवप्रताप दिन साजरा करतो आणि आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की अखंड देशामध्ये, जसे आता अभयजी पाटलांनी सांगितलं की अखंड देशामध्ये शिवजयंतीचा उत्सव ना भूतो न भविष्यतो बेळगावमध्ये साजरा होतो. तसा शिवप्रताप दिन सरकारच्या वतीनं, शासनाच्या वतीनं सुट्टी देऊन कलेक्टर SP त्या ठिकाणी जातात, शिवाजी महाराजांना पुष्पहार घालतात, पालखी घेतात, पालखीत नाचतात, तलवार दांडपट्टा होतो आणि त्या ठिकाणी परम पवित्र शिवरायांचा भगवा झेंडा फडकतो आणि पोलिसांच्या बंदुकीतून गोळ्या उडवून भगव्या ध्वजाला सलामी दिली जाते. हा प्रसंग आपल्यामुळे घडला, आपल्यामुळे घडला. अखंड देशामध्ये भगव्याला सलामी कुठेही दिली जात नाही, फक्त तिरंग्याला दिली जाते.